नमस्कार मित्रांनो, मी Sanket Rane तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण आणखीन एक नवीन भयकथा ऐकणार आहोत. पण आजच्या आपल्या कथेला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेले नसाल तर या व्हिडिओखालील सबस्क्राईबचे बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कथा आवडली तर नक्कीच कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग आजच्या आपल्या कथेला सुरुवात करूयात. सूर्य मावळू लागला होता आणि नारळीच्या झावळ्यांवरील सोनेरी प्रकाश हळूहळू फिकट होत चाललेला. मुंबईच्या धावपळीच्या जीवनात रमलेले सगळे चुलत मावस भाऊ बहिणी त्या आपापल्या गावी एका शांत निसर्गरम्य वातावरणात पोहोचण्यासाठी उत्सुक होते. त्याचं कारणही खास होतं. त्यांचे आजोबा आप्पा 2 दिवसांनी त्यांच्या आयुष्याची 75 वर्षे पूर्ण करणार होते आणि हा आनंदाचा दिवस साजरा करण्यासाठी संपूर्ण कुटुंब त्यांच्या मूळ गावी एकत्र येणार होतं. आप्पा आणि त्यांची पत्नी कांता आजी गावात एका मोठ्या आणि पारंपरिक घरात आनंदाने राहायचे. शहरात वाढलेल्या त्यांच्या 12 नातवंडांना आपल्या आजी आजोबांच्या गोष्टी ऐकण्याची, त्यांच्यासोबत खेळण्याची आणि गावातील जीवनाचा अनुभव घेण्याची नेहमीच ओढ लागलेली असायची. त्यात आता परीक्षा संपल्यामुळे सगळ्यांना आता मोकळा वेळ मिळाला होता आणि आप्पांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून सगळ्यांनी एकत्र येण्याचा बेत आखलेला. या भेटीची उत्सुकता सगळ्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. व्हॉट्सअप ग्रुपवर रोज नवनवीन मेसेज येत होते. कोण काय करणार, कसे मजा करणार याच्या योजना आखल्या जात होत्या. अखेर तो दिवस उजाडला. सगळ्या कुटुंबासाठी एक खाजगी बसची व्यवस्था करण्यात आलेली. ठरलेल्या वेळेनुसार बस मुंबईच्या वेगवेगळ्या भागातून सगळ्यांना घेत निघाली. बसमध्ये एक वेगळीच उत्साहाची आणि आनंदाची लहर होती. लहान मुलं एकमेकांना भेटून खेळण्यात दंग होती, तर मोठे त्यांच्या आठवणींमध्ये रमले होते. खिडकीतून दिसणारे बदलते दृश्य आणि थंडगार वारा सगळ्यांचा प्रवास अगदी सुखद करत होता.
असाच मग तो 10 तासांचा प्रवास करून ते सर्व गावच्या घरी पोहोचले. समोर आप्पा आणि कांता आजी उभे होते. आपल्या सगळ्या मुलांना आणि नातवंडांना एकाच वेळी पाहून त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. जवळपास 25 लोकांचं मोठं कुटुंब आज त्यांच्या समोर उभं होतं. आप्पांचे 4 मुलगे आणि 2 मुली आपापल्या कुटुंबासोबत तिकडे आले होते. तेव्हा सगळ्यांनी मिळून आजी आजोबांच्या पायांना स्पर्श करून आशीर्वाद घेतला. घरात मग एक वेगळीच लगबग सुरू झाली. लहान मुलं धावत पळत घरभर फिरत होती. आजी सगळ्यांसाठी पुरणपोळी आणि लाडू बनवण्यात व्यस्त झालेली, तर आजोबा त्यांच्या खास शैली सगळ्यांशी गप्पा मारत होते. दुपारच्या जेवणानंतर सगळे एकत्र अंगणात बसले. लहान नातवंड आप्पांच्या आजूबाजूला घोळका करून त्यांच्या गोष्टी ऐकत होते. कांताआजी हळू आवाजात त्यांच्या बालपणीच्या आणि गावाकडील मजेदार गोष्टी सांगत होती, ज्या ऐकून सगळ्यांना हसू आवरत नव्हतं. तसं मग संध्याकाळ झाली आणि दिवसभराच्या धावपळीनंतर घरात शांतता पसरली. रात्रीच्या जेवणानंतर सगळे चुलत भाऊ बहिणी घराच्या वरांड्यात म्हणजेच खळ्यात एकत्र जमले. थंड हवेत गप्पा मारण्याचा आणि पत्ते खेळण्याचा बेत त्यांनी आखला. तसं मग हळूहळू रात्रीचे 12 वाजले आणि लहान मुलं झोपायला गेली. पण अभिषेक, राघव, सुशांत आणि चिन्मय हे चौघे मोठे असल्यामुळे ते अजून गप्पा मारत बसले होते. त्यांची वय जवळपास 15 ते 17 वर्षांच्या दरम्यान होती. तेव्हा थंडी वाढत असल्यामुळे त्यांनी तिथेच खळ्यात अंथरूण टाकून उघड्या आकाशात ताऱ्यांचा आनंद घेत झोपण्याचा निर्णय घेतला. सगळे आपापली गादी पांघरून घेऊन बाहेर आले आणि त्यांनी खळ्याच्या एका बाजूला अंथरूण पसरवली. इतक्यात कांताआजी बाहेर आली. आपल्या नातवंडांना बाहेर झोपताना पाहून तिला थोडी काळजी वाटली. तिने त्यांच्या अंथरुणांच्या जागेकडे पाहिलं आणि ती म्हणाली, अरे बाळांनो, थंय झोपू नका. ती ती देवचाराची वाट असा. हैसर या, नाहीतर भुतूर तरी झोपा. त्या देवचाराची वाट नका अडवू, पण राखणदार नाराज होईत नाहीतर. तसे पत्ते खेळण्यात दंग असलेले अभिषेक आणि ती भावंडे हसून म्हणाले, होय आजी, आम्ही आता खेळतोय. खेळून झाल्यावर तिकडे त्या बाजूला झोपतो, तू काळजी नको करूस. त्यांचे बोलणे ऐकून कांता आजी घरात गेली.
तसं मग रात्रीची शांतता वाढत गेली आणि पत्ते खेळता खेळता चौघांनाही झोप कधी लागली हे त्यांना कळलंच नाही. आजीने सांगितलेली गोष्ट त्यांच्या डोक्यात होती, पण झोपेच्या अधीन होऊन त्यांनी त्याच देवचाराच्या वाटेवर आपले बिछाने पसरवले. नकळतपणे त्यांनी मोठी चूक केली होती. तसं मग रात्रीची काळी चादर आणखीन गडद होत चालली होती, पण हे चौघेही त्या खळ्यात अगदी गाढ झोपले होते. पण पहाटे काहीतरी वेगळंच घडणार होतं. सकाळी साधारण 6 वाजता आप्पा नेहमीप्रमाणे उठले आणि घराबाहेर आले. तेव्हा त्यांनी पाहिलं चिन्मय बरोबर दाराच्या समोर झोपलेला होता. त्यांना आश्चर्य वाटलं. त्यांनी त्याला हलवून उठवलं आणि विचारलं, अरे चिन्मय बाळा, तू इकडे दारात कुठे झोपलास? जा आत जाऊन झोप. चिन्मय अर्धवट झोपेत उठला. त्याला क्षणभर आठवलं की रात्री तो सगळ्यांसोबत खळ्यात झोपलेला, मग तो एकटा दारात कसा काय आला हे त्याला काही कळेना. पण झोपेत असल्यामुळे त्याने जास्त विचार केला नाही आणि तो आत घरात जाऊन झोपला. आप्पांनी तसं बाकीच्या तिघांनाही उठवून घरात पाठवलं. सकाळी मग 10 वाजता जेव्हा चिन्मय पूर्णपणे जागा झाला तेव्हा त्याच्यासोबत सकाळी काय घडलं होतं ते तो पूर्णपणे विसरून गेलेला. दिवसभर तेव्हा घरात आप्पांच्या वाढदिवसाच्या तयारीची लगबग सुरू होती. सजावट करणे, जेवणाची व्यवस्था पाहणे यात सगळे व्यस्त झालेले. तो दिवस असाच तयारी करण्यात निघून गेला, कारण दुसऱ्या दिवशी आप्पांचा वाढदिवस होता. रात्री पुन्हा सगळी भावंड खळ्यात एकत्र जमली. रात्री 12 वाजेपर्यंत त्यांचा पत्ते खेळण्याचा कार्यक्रम सुरू होता आणि मग कालच्याच ठिकाणी त्यांनी आपली अंथरुणं पसरवली. दिवसभर कामाचा आणि धावपळीचा दिवस असल्यामुळे त्यांना झोप कधी लागली हे कळलंच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी 5च्या सुमारास चिन्मयला गाई बैलांच्या आवाजाने जाग आली. तोच डोळे उघडल्यावर त्याला आश्चर्याचा धक्काच बसला. तो गोठ्याच्या अगदी बाजूला झोपलेला होता. त्याला क्षणभर भीती वाटली. तो असाच उठून खळ्याकडे आला. ते बाकीची तिघं भावंड तिकडे शांतपणे खळ्यात झोपली होती. खळ्यापासून गोठ्यापर्यंत जाण्याचा तो 2 मिनिटांचा रस्ता होता. रात्री तो तिथे एकटा कसा पोहोचला हे त्याला काहीच कळेना. त्याला वाटलं त्याच्या त्या भावंडांनीच त्याच्यासोबत मस्करी केली असावी आणि त्याला उचलून तिकडे ठेवलं असावं.
त्याने या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि घरात जाऊन झोपण्याचा प्रयत्न केला. त्याने आपल्या भावंडांना दाखवण्याचा प्रयत्न केला की त्यांचा तो प्लॅन फ्लॉप झाला आहे. तसेच त्या रात्री चिन्मयने सावध राहण्याचे ठरवले. त्या दिवशी मग आप्पांचा वाढदिवस होता. सकाळपासून घरात उत्साहाचं वातावरण होतं. सकाळी मग सगळे मिळून गावातील कुलदेवतेच्या मंदिरात गेले. संध्याकाळी केक कापण्याचा कार्यक्रम झाला आणि मुलांनी आणि सर्वांनी आपापल्या परीने काही ना काही गाणी किंवा डान्स सादर केले. घरात आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण होतं. पुढे मग जेवणाचा कार्यक्रम झाला. त्या दिवशी दिवसभराच्या गडबडीमुळे सगळे खूप थकले होते आणि त्या सगळ्यांना त्या रात्री झोपायला रात्री 1 वाजला. नेहमीप्रमाणे ती चौघं भावंडसुद्धा खळ्यात त्याच ठिकाणी झोपले होते. पण चिन्मय मात्र त्या रात्री जरा सावध होता. असाच मग काही वेळ निघून गेला. रात्रीचे 3 वाजले असतील. चिन्मयला काहीतरी आवाज ऐकू आला. तो आवाज एका काठीचा आणि कोल्हापुरी चपलांचा होता. त्याला पहिल्यांदा वाटलं त्याला पुन्हा कालच्यासारखीच भीती दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याने हळूच त्यांच्याकडे पाहिलं, पण ते तिघेही गाढ झोपेत होते. पण तो चपलांचा आणि काठीचा आवाज जवळ येत होता. त्याला तेव्हा वाटलं आप्पा घराबाहेर येत असावेत, म्हणून त्याने दाराकडे पाहिलं, पण दार तर बंदच होतं. तेव्हाच त्याने त्या आवाजाच्या दिशेने समोर पाहिलं. समोर त्या अंधारात त्याला एक उजेड दिसला, जो हळूहळू त्याच्या दिशेनेच येत होता. तेव्हाच काही अंतर पुढे आल्यावर त्याला अंधारात एक माणसाची आकृती दिसली. तो माणूस उंच आणि बलवान दिसत होता. त्या व्यक्तीने सफेद धोतर घातलेलं आणि त्याच्या खांद्यावर काळी घोंगडी होती. त्याच्या डोक्यावर पांढरा फेटा बांधला होता. एका हातात लांब काठी आणि दुसऱ्या हातात मंद प्रकाश देणारा कंदील होता. तो माणूस चालताना जमिनीवर काठी आपटत होता आणि त्याच्या चपलांचा आवाज त्या रात्रीच्या शांततेत घुमत होता. तो सरळ चिन्मयच्या दिशेने येत होता. चिन्मय पूर्णपणे घाबरलेला. त्याच्या अंगातून थंडगार शिरशिरी धावली.
त्याने शेजारी झोपलेल्या अभिषेकला उठवण्याचा प्रयत्न केला, पण तो गाढ झोपेत होता. मदतीसाठी ओरडावं असं त्याला वाटलं, पण भीतीमुळे त्याचा आवाज कंठातच अडकला. शेवटी त्याने भीतीने थरथरत्या हातांनी ती चादर चेहऱ्यावर ओढून घेतली आणि डोळे घट्ट मिटून घेतले. पण त्या काठीचा आवाज आणि चपलांचा आवाज अगदी त्याच्या जवळ येऊन अचानक थांबला. चिन्मय इतका घाबरला होता की त्याने चादर काढायची आणि डोळे उघडायची हिंमतच केली नाही. त्याला वाटलं की तो माणूस त्याच्या अगदी समोर उभा आहे. त्याचे शरीर भीतीने थंड पडले होते. बंद डोळ्यांनी सुद्धा त्याला फक्त तो आवाज आणि त्या माणसाची अस्पष्ट आकृती आठवत होती. अशीच मग 10 मिनिटं शांततेत गेली. त्याला वाटलं तो माणूस आता गेला असावा, म्हणून त्याने हळूच आपले डोळे उघडले आणि चेहऱ्यावरून चादर हटवली. आणि तेव्हाच त्याला मोठा धक्का बसला. त्याच्या आजूबाजूला पूर्ण अंधार होता. त्याला अचानक जाणवलं की तो एका वेगळ्याच अंधाऱ्या ठिकाणी येऊन पोहोचलेला. त्याच्या आसपास कोणीच नव्हतं. चिन्मय तसा रडायला लागला आणि मदतीसाठी ओरडू लागला, पण त्याला कोणीच प्रतिसाद दिला नाही. तसा तो खाली बसला आणि जोरजोरात रडतच त्याला तिकडेच झोप लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता घरात सगळ्यांना कळलं की चिन्मय गायब झाला आहे. त्यांनी बाकीच्या तिघांना उठवलं, पण त्यांना रात्री काय झालं हे काहीच माहिती नव्हतं. त्याचवेळी कांताजीने पाहिलं की ते सगळे त्याच ठिकाणी झोपले होते जिथे तिने त्यांना झोपायला मनाई केली होती. तिला समजलं की त्यांनी खूप मोठी चूक केली आहे. तेव्हा मग गावातील लोक आणि कुटुंबातील सगळे चिन्मयला शोधू लागले. नदीच्या काठावर, जंगलात, शाळेजवळ सगळीकडे त्याला शोधलं, पण त्याचा कुठेच पत्ता सापडेना. इकडे तोवर चिन्मयला सुद्धा जाग आली होती. त्याने आजूबाजूला पाहिलं आणि तो बघतो तर काय, तो एका सुकलेल्या विहिरीमध्ये पडलेला होता. त्याने तसं उठून मदतीसाठी आवाज दिला, पण त्या खोल विहिरीतून त्याचा आवाज बाहेरच पडेना. आदल्या रात्री त्या माणसानेच चिन्मयला त्या विहिरीत आणून टाकलं होतं.
घरात सगळे खूप तणावात होते. तेव्हाच अचानक कांता आजी गावातील एका छोट्या मंदिरात गेली. हे मंदिर गावचे राखणदार म्हणजेच देवचाराचे होते. तिने हात जोडले आणि ती म्हणाली, हे देवा, त्या पोराक वाचवा. त्याच्याकडून नकळत चूक झाली, तो परत असा नाही करणार. पण देवा, त्याका शोधून देवा, त्याका एकदा वाचवा. त्या क्षणी गावातील एक माणूस त्या कोरड्या विहिरीच्या बाजूने जात होता. त्याला चिन्मयचा हळू आवाज ऐकू आला. त्याने इकडे तिकडे पाहिलं, पण त्याला तिकडे कोणीच दिसलं नाही. तोच त्याचं लक्ष त्या जुन्या विहिरीकडे गेलं. तो असाच त्या विहिरीकडे आला आणि त्याने आत डोकावून पाहिलं आणि अखेर चिन्मय सापडला. त्याला लगेच बाहेर काढण्यात आलं. रात्री देवचाराच्या वाटेवर झोपल्यामुळे चिन्मयला ही शिक्षा मिळाली होती. कोकणातील बऱ्याच भागात असं म्हणतात की देवचार म्हणजेच गावचा रक्षक असतो. तो रात्री गावात फिरून सगळ्यांचं रक्षण करतो. त्याचा फिरण्याचा एक ठरलेला मार्ग असतो आणि त्या मार्गावर जर कोणी अडथळा आणला किंवा घाण केली तर तो त्याला अद्दल घडवतो. तो पहिल्या 2 वेळेस इशारा देतो, पण तिसऱ्या वेळेस तो त्या व्यक्तीला कठोर शिक्षा देतो. चिन्मयने नकळतपणे देवचाराच्या मार्गात अडथळा आणला होता आणि त्याला त्याची शिक्षा मिळाली होती. या घटनेनंतर सगळ्यांनी देवचाराच्या अस्तित्वाचा आणि त्याच्या नियमांचा आदर केला आणि कधीही त्याच्या वाटेत न येण्याची शपथ घेतली. आप्पांच्या वाढदिवसाच्या आनंदावर क्षणभर विरजण पडलं होतं, पण चिन्मय सुखरूप परतल्यामुळे सगळ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला.